श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरेदादा charitable hospital and medical trust, Shri क्षेत्र trimbakeshwar, जिल्हा nashik. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj म्हणजे भगवान श्री दत्तात्रयांचे पूर्ण तेजोवतार, गुरुतत्वाचे सगुण निर्गुण स्वरूप. मानवाला दुःखमुक्त करून सन्मार्गाकडे नेण्यासाठी श्री गुरुप्रणीत मार्ग अविरत कार्य करीत आहे. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी 40 वर्षे अथक परिश्रमातून सेवा केंद्रांची उभारणी केली. तदनंतर परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री gurupith आणि श्री दत्तधामांसह देश विदेशातील सेवा केंद्रांद्वारे लाखो सेवेकरी घडवले. बाल आणि युवा संस्कार, व्यसनमुक्ती, दुष्काळात जनावरांना चारा आणि पाण्याच्या टाक्यांचे वाटप, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मानव रोगमुक्त करणे, रक्तदान शिबिरे, नेत्रदान शिबिरे, गोधन रक्षणाकरिता गोशाळा, कोविड काळात लाखो गरजूंना अन्नदान, तसंच महाराष्ट्र शासनास श्री गुरुपीठातील सेवेकरी निवासची इमारत क्वारंटाईन सेंटरकरिता निःशुल्क उपलब्ध करून देण्यात आली. या लोककल्याणकारी योजनांचा कोट्यावधी भाविक सेवेकरी लाभ घेत आहेत. या लोककल्याणकारी योजनेची कास धरून परमपूज्य gurumauli यांच्या अथक परिश्रमातून अखिल मानवजातीच्या निरामय आरोग्याकरिता श्री क्षेत्र trimbakeshwar च्या पावनभूमीत श्री गुरुपीठाच्या पूर्वेस 2 किलोमीटर अंतरावर तब्बल 21 एकरच्या विस्तीर्ण परिसरात सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल साकारले जात आहे. आध्यात्मिक वातावरणात दवा और दुआ संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त अद्ययावत सुविधांनी परिपूर्ण हे हॉस्पिटल मानवाच्या सेवेसाठी उभे राहील. 1000हून अधिक बेडची क्षमता असलेल्या या हॉस्पिटलमध्ये निसर्गोपचार पद्धत, अत्याधुनिक शल्यचिकित्सा आणि पारंपरिक चिकित्सेचा अपूर्व संगम साधलेला असेल. हॉस्पिटलची रचना ही पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार करण्यात आली आहे. त्यामुळे ही वास्तू सदैव सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी राहील. हे हॉस्पिटल तब्बल 7 मजली असून 3 लाख चौरस फुटाचे बांधकाम असेल. हॉस्पिटलच्या परिसरात प्रवेश करण्यापूर्वीच आपणास एक भव्य प्रवेशद्वार दृष्टीस पडेल. हॉस्पिटलच्या मध्यवर्ती भागात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj यांचे सुंदर अन देखणे छोटेखानी मंदिर उभारण्यात येणार आहे. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णाचे आत्मबळ वाढावे, मनाची एकाग्रता वाढावी, आत्मविश्वास दृढ व्हावा याकरिता प्रत्येक मजल्यावर ध्यान कक्षाची संकल्पना साकारली जाणार आहे.
तळमजल्यावर प्रशस्त स्वागत कक्ष तसंच OPD अर्थात बाह्य रुग्णकक्ष कार्यरत राहील. या विभागात 18 तज्ज्ञ डॉक्टर्स रुग्णांची सेवा करतील. हृदय, किडनी, मेंदू आदी आजारांसंबंधी स्पेशालिस्ट काउन्सिलिंग करतील. स्त्री रोग निदान आणि उपचार विभागही याच मजल्यावर महिला रुग्णांची शुश्रूषा करतील. सुसज्ज गायनाकोलॉजी विभागात 15 बेडची व्यवस्था करण्यात येणार आहे. या एकाच विभागात ऑपरेशन थिएटर, सोनोग्राफी, प्रसूती कक्ष समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे इमर्जन्सी अर्थात आपत्कालीन विभाग देखील सज्ज असणार आहे. या इमर्जन्सी वॉर्डमध्ये 15 बेडचे operation theatre, X-ray, dressing room यांची व्यवस्था असणार आहे. रोगनिदान कक्ष हा उच्च सुविधांनी परिपूर्ण असून त्याद्वारे CT scan, X-ray, sonography, mammography, MRI आदी सेवा देण्यात येतील. प्रत्येक मजल्यावर सेंट्रल नर्सिंग स्टेशन अर्थात मध्यवर्ती शुश्रूषा केंद्र सदैव तत्पर असतील. हॉस्पिटलला लागणाऱ्या सर्व सेवा सुविधा पुरवण्यासाठी सर्व्हिस स्टेशन कार्यरत राहील. तळमजल्यावर तब्बल 1000 चौरस फूट आकाराचे प्रशस्त मेडिकल स्टोअर उभारण्यात येईल. हॉस्पिटलला लागणाऱ्या सेवा सुविधा वेळेवर पोहोचाव्यात याकरिता अत्यंत नियोजनपूर्वक हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र 9 लिफ्ट कार्यरत असणार आहेत. शिवाय सुरक्षेची पुरेपूर काळजी घेण्यात आली असून त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण हॉस्पिटलमध्ये आपत्कालीन अग्निशमन यंत्रणा राबवण्यात येणार आहे. लिफ्ट व्यतिरिक्त 3 प्रशस्त जिने असणार आहेत. हॉस्पिटलचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे न्यूमॅटिक पायपिंग सिस्टीम अर्थात स्वयंचलित वायू वहन यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. उपचाराकरिता आवश्यक असलेल्या कुठल्याही साहित्यास डॉक्टरांशिवाय इतरांचा स्पर्श होऊ नये याकरिता या यंत्रणेचा उपयोग होतो. पहिल्या मजल्यावर चॅरिटी अर्थात सेवाभावी तत्वांवर रुग्णांवर उपचार करण्यात येतील. 82 बेडची क्षमता असलेल्या या वॉर्डमध्ये 24 semi special room, blood storage bank आणि पॅथॉलॉजी लॅब असणार आहे. पुरुष आणि स्त्री रुग्णांचे स्वतंत्र कक्ष अशी रचना असणार आहे. विशेष म्हणजे डायलिसिस करिता स्वतंत्र विभाग असून त्यामध्ये 10 बेडची व्यवस्था करण्यात येईल. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर 20 सेमी स्पेशल आणि 16 स्पेशल रूमची व्यवस्था असणार आहे. शिवाय 3 VIP सूट यांचाही समावेश करण्यात आला आहे. हॉस्पिटलच्या प्रत्येक मजल्यावर वेटिंग रूम असणार आहे. पाचव्या मजल्यावर एकूण 9 ऑपरेशन थिएटर तसेच 31 बेडचे सर्जिकल ICU आणि 16 बेडचे स्टेप डाऊन ICU विभाग अत्यंत उच्च कोटीच्या उपकरणांनी सुसज्ज असणार आहेत.
जंतूंचे संक्रमण रोखण्यासाठी हवेचे शुद्धीकरण करणारी यंत्रणा बसवण्यात येणार आहे. हृदय, किडनी, नेत्र, लिव्हर या अवयवांची ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियाही हॉस्पिटलमध्ये करता येणार आहे. हृदय रुग्णांसाठी कार्डियाक केअर युनिट आणि त्यामध्ये कॅथ लॅबची सोय असणार आहे. पाचव्या मजल्यावर सेवक वर्ग आणि डॉक्टरांकरिता स्वतंत्र दालन असणार आहे. ICU विभागात आयसोलेटेड बेड असून शस्त्रक्रिया अथवा उपचारानंतर मानवी अवयवांच्या वाहतुकीसाठी स्वतंत्र मार्गक्रमिका अथवा डर्टी कॅरिडॉर यांची रचना केली जाणार आहे. पाचव्या आणि सहाव्या मजल्यांमध्ये सर्व्हिस फ्लोअर असणार आहे. हॉस्पिटलचे दैनंदिन कामकाज अत्यंत पारदर्शी, नियोजनबद्ध व्हावे, त्यामध्ये सुसूत्रता असावी, यासाठी 10,000 चौरस फूट जागेत प्रशासकीय विभाग स्थापन केला जाणार आहे. या विभागातून रुग्ण आणि नातेवाईकांना उपचारासंबंधी मार्गदर्शन, विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात येईल. रुग्णांचे कपडे आणि इतर साहित्य स्वच्छ धुवून निर्जंतुकीकरणानंतर सेंट्रल स्टोरेजमध्ये ठेवण्यात येईल. त्यासाठी हॉस्पिटलमध्येच कपड्यांसाठी लॉन्ड्रीची सुविधा निर्माण केली जाणार आहे. सहाव्या मजल्यावर 106 बेडचे एकूण 5 अतिदक्षता विभाग असून जनरल, कार्डियाक, न्यूरो आणि लहान बालकांसाठी स्वतंत्र अतिदक्षता विभाग असणार आहे. या मजल्यावरही डायलिसिस विभाग असून सर्व मजल्यांवर VIP waiting room तसंच नातेवाईकांसाठी वेटिंग रूम आणि प्रसाधनगृह यांचा प्राधान्याने समावेश करण्यात आलेला आहे. सातव्या मजल्यावरील टेरेसवर physiotherapy centre, water therapy, acupressure therapy, traditional therapy यांचे वेगवेगळे दालन रुग्णांची सेवा करतील. त्याशिवाय यामध्ये इंडोर आणि आउटडोअर विभाग असणार आहे. 12,000 चौरस फुटांचे हे अतिभव्य दालन निश्चितच रुग्णांना व्याधी निवारण करण्यासाठी सहाय्यभूत ठरणार आहेत. सर्वांची जलतृष्णा भागवण्यासाठी 5 लाख लिटर क्षमतेचा भव्य जलकुंभ उभारला जाणार आहे. पाण्याचा अपव्यय होऊ नये आणि पाण्याचा पुनर्वापर करता यावा यासाठी सांडपाणी प्रक्रिया केंद्राची अर्थात STP प्लांटची निर्मिती केली जाणार आहे. या पाण्याचा वापर परिसरात असलेल्या बॉटनिकल गार्डनच्या देखरेखीसाठी केला जाईल. ऑक्सिजन अभावी एकाही रुग्णाचे प्राण संकटात येऊ नये या उदात्त भावनेतून हॉस्पिटलच्या परिसरात ऑक्सिजन निर्मिती यंत्रणा उभारण्यात येणार आहे. या माध्यमातून एकाच वेळी 500 रुग्णांना प्राणवायूची उपलब्धता करणे सोयीचे होणार आहे.
ऑक्सिजन निर्मिती केंद्रासाठी 1500 किलोवॅटची लीज लाईन घेतली जाणार असून अखंड वीज पुरवठा व्हावा यासाठी उच्च क्षमतेच्या जनरेटरची व्यवस्था केली जाणार आहे. हॉस्पिटलच्या परिसरात एकाच वेळी 1000 ते 1500 माणसं बसून सात्विक अन्नाचा आनंद घेतील असे उपहारगृह उभारण्यात येणार आहे. प्रत्येक मजल्यावरील रुग्णांना सात्विक अन्नाचे सुयोग्य पद्धतीने वितरण व्हावे याकरिता श्री अन्नपूर्णा कक्ष सज्ज राहील. डॉक्टर्स, रुग्ण, नातेवाईक आणि हॉस्पिटलच्या वाहनांकरिता 2.5 एकर विस्तीर्ण क्षेत्रावर पार्किंगची व्यवस्था असणार आहे. त्यामध्ये 10 रुग्णवाहिकांचे पार्किंग स्वतंत्र असणार आहे. डॉक्टर्स, परिचारिका आणि कर्मचाऱ्यांची निवास व्यवस्था हॉस्पिटल लगत केली जाणार आहे. तसंच परिसरात भव्य नर्सिंग कॉलेज देखील असणार आहे. सर्वांना शुद्ध पाणी मिळावं म्हणून RO drinking water यंत्रणा कार्यान्वित केली जाणार आहे. असे हे स्वयंपरिपूर्ण आध्यात्मिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांना नवसंजीवनी देणारे ठरेल आणि वैद्यकीय क्षेत्रात नवा मापदंड निर्माण करील यात कोणतीही शंका नाही. प्रभू श्री रामचंद्रांनी रामसेतूची उभारणी करण्याकरता सर्व वानर सेनेला सोबत घेतले. त्याचप्रमाणे परमपूज्य gurumauli हॉस्पिटलची आरोग्य सेतू उभारण्यासाठी आपल्या सर्वांना सेवेची संधी देत आहेत. या लोककल्याणकारी योजनेचा अंदाजे खर्च हा जवळपास 700 कोटीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे आपल्या श्रमाचा, घामाचा एक एक रुपया हॉस्पिटल उभारणीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. जीवनदान, अन्नदान, ज्ञानदान, रोजगारदान या पायाभूत तत्वांवर आपले हॉस्पिटल आधारित आहे. चला तर मग या आरोग्य सेतूकरिता आपला मोलाचा वाटा देऊया. रुपयाचे दान पुण्य महान. श्री स्वामी समर्थ.